नमस्कार मित्रांनो, N R S comedy शोवरती तुमचं सर्वांचं मनापासून आभार आहे. आणि आज मी इकडं शेळी घेऊन शेळी चरवायला आलेला आहे. आणि अशा शेतातल्या म्हणा किंवा नैसर्गिक म्हणा, अशा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकायचा प्रयत्न करत असतोय. खरं तुमचा प्रतिसाद थोडा त्याच्यामध्ये कमी भेटतो. आणि शॉर्ट्समध्ये तर महाराष्ट्रभर गाजलेला माणूस आहे, कारण की त्याला कारण तुम्हीच आहे मित्रांनो. तेवढं प्रेम दिलं आहे, सपोर्ट केला आहे, तर मोठ्या व्हिडिओला पण तेवढंच प्रेम आणि सपोर्ट द्या. आणि यूट्यूबमध्ये सगळ्या लोकांना वाटते की ह्यो यूट्यूबर बनला की ह्याच्याकडं गाड्या, बंगला, पैसाच पैसा. तर तसं काही नाही मित्रांनो. त्यांनी व्ह्यूजसाठी भरमसाठ लोकांना त्यामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी काय पाहिजे ते सांगतात. आता माझ्या चॅनलवर पंच्याहत्तर हजारहून अधिक सबस्क्रायबर आहेत मित्रांनो, तरीसुद्धा मला नऊ हजार रुपये चार वर्षामध्ये नऊ हजार रुपये भेटले आहेत यूट्यूबवर. तर ते तितकंच सत्य आहे मित्रांनो. दिखावा सोशल मीडियावर जास्त दिखावा असतो आणि सत्यता कमी असते. त्यामध्ये परखून चेक करून जर तुम्ही बघितला तर लय म्हणजे लय अवघड आहे सोशल मीडिया लाईफ. तर त्यामध्ये मी पण फसलेला माणूस आहे मित्रांनो, कारण की आता तिथं अडकलो आहे म्हटल्यावर मला तिथनं पुढं जायचं आहे, मागं फिरायचं नाही, म्हणून मी अशा व्हिडिओ रोज बनवत राहतो. त्यामुळे भरपूर सपोर्ट करा आणि ह्या गरीब माणसाला, ह्या शेतकरी माणसाला आणि हे तुमच्यावर विश्वास ठेवून आलेल्या, तुमच्यावर आशा ठेवून आलेल्या माणसाला त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करा. एवढंच सांगून आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.